दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेस-वेवर दिनांक पंधरा जुलै रोजी पावसामुळे रस्ता निसरडा झाल्याने सहा वाहनांचा एकमेकांना धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भातान बोगद्याजवळ घडली आहे. मुंबईहून पुण्याकडे जाणारा छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच बारा बी एफ सात दोन दोन आठ हा चालवणारा सौरभ नितीन शिंदे याचे वाहन निसरडा रस्त्यावर घसरले आणि लेनवर पलटी झाले. त्याचवेळी मागून येणाऱ्या आयसर टेम्पो एम एच सेहेचाळीस बी एम तीन दोन सात तीन याने पुढील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. या घटनेनंतर ट्रॅव्हल्स बस एम एच शून्य एक ई डब्ल्यू तीन दोन शून्य एक चालक सुनील चक्रवर्ती याने ब्रेक दाबल्यावर बसही पावसाच्या पाण्यामुळे घसरून बोगद्याच्या तिसऱ्या लेनच्या भिंतीला धडकली आणि आडवी झाली. त्यानंतर मागून येणारी दुसरी travels mini bus D D शून्य एक एक्स नऊ सात तीन शून्य नियंत्रणाबाहेर गेली आणि समोरील अज्ञात कंटेनरला धडकली. या अपघातात परशुराम हेगडे वय वर्ष एकोणपन्नास राहणार कोल्हापूर, लियाकत नालबन वय वर्ष पंच्याहत्तर, दीपक गिरीधर गावकर वय वर्ष बेचाळीस आणि अनिल ढाकणे क्रेन मदतनीस हे गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. एकूण सहा वाहने या अपघातात अडकली होती. रस्त्यावर अडथळा झाल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. पावसामुळे वारंवार अशा प्रकारचे अपघात घडत असल्यामुळे रस्त्यावरून पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. व्यवस्थापनाने याबाबत तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. lokshakti liveसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.